खुलताबादमध्ये रविवारपासून गिरिजा मातेच्या यात्रेला प्रारंभ होत असून यात्रेची जय्यत तयारी सुरू आहे.
मराठवाड्याचे महाबळेश्वर म्हणून प्रसिद्ध असलेल्या म्हैसमाळ येथील गिरजा मातेची यात्रा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 21 फेब्रुवारीपासून सुरू होतीये. ही यात्रा 21 ते 25 फेब्रुवारी दरम्यान चालणार असून यात्रेची तहसील प्रशासन, ग्रामपंचायत आणि देवस्थान कमिटीच्या वतीनं जय्यत तयारी करण्यात येते. या यात्रेदरम्यान भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी पथदिवे, फिरते शौचालय, मंदिर सुशोभीकरण, स्वच्छ पिण्याचे पाणी, परिवहन सेवा तसेच पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे.
ग्रामपंचायतमार्फत येणाऱ्या भाविकांसाठी पाणी पुरवठा, स्वच्छ पाणी पुरवठा, शुद्धीकरण करून पाणी पुरवठ्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. अजून हे वाहनतळ आणि त्यांची पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे ग्रामपंचायतमार्फत. ग्रामपंचायतीमार्फत 2 फिरते शौचालयाची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
यात्रा परिसरात मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. त्या येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने या गिरजा देवीच्या परिसरात असलेल्या तलावावर काही संदेशपर सूचना देण्यात आल्या आहेत.
तिथं बोर्ड लावण्यात आलेला आहे, धोका आहे असं म्हणून, मध्ये जाण्यास बंदी आहे म्हणून. आणि त्याच्यानंतर आपण पोलीस पण तिथं ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत.
येणाऱ्या भाविकांसाठी शुद्ध पाण्याची व्यवस्था केलेली आणि बसेस, गाड्या वगैरे वेळेवर येणे, पार्किंगची व्यवस्था केलेली, मंदिराच्या बाजूला शौचालयाची व्यवस्था केलेली.
या यात्रेला जास्तीत जास्त भाविकांनी येण्याचं आवाहन अध्यक्ष बालाजी शेवाळे, विश्वस्त राजू भारती, सरपंच नरसिंह मुफ्तार पठाण, उपसरपंच रंगनाथ काळे तसेच यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांनी केलंय.